नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपल्याला माहिती आहे की नुकतेच दोन परीक्षांची घोषणा झालेली आहे. एक म्हणजे आपले adivasi vikas vibhag bharti आणि दुसरी लेखा व कोषागारे भरती. तर या दोन्ही परीक्षांचे जे आहे तर ते वेळापत्रक आलेले आहे. त्यापैकी खूप सारे उमेदवार तयारीला लागलेले आहेत, परंतु अंतिम क्षणात आपल्याला ज्या विषयाची महत्त्वपूर्ण गरज असते ती म्हणजे चालू घडामोडी. मागे पण आपण समाज कल्याण, महिला बाल विकासासाठी काही सेशन्स घेतलेले होते, त्याचा उमेदवारांना खूप सारा फायदा झालेला होता, कारण की त्याच्या आपल्या सेशनपैकी खूप सारे प्रश्न त्यांना डायरेक्टली एक्झाममध्ये बघायला मिळालेले होते. मग हेच लक्षात घेऊन आणि खूप साऱ्या उमेदवारांची मागणी होती की आपण चालू घडामोडीचे सेशन सुरू केलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी आपण हे चालू घडामोडींचे सेशन जे आहे तर ते सुरू करत आहोत. आज आपण काही प्रश्न घेणार आहोत आणि त्याचं डिटेलमध्ये उत्तर जे आहे तर ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर चला, तर तुमच्यापैकी जे कोणी उमेदवार लाईव्ह असतील तर त्यांनी लाईव्ह स्वरूपात उत्तर द्या आणि जे नंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघतील तर त्यांनी एक गोष्टीची लक्षात घ्यायची, कोणताही प्रश्न बघितल्यानंतर तुमच्या मनात त्याचं उत्तर तयार करा आणि ते उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करत चला आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढचे जे आपले डिटेल एक्सप्लेनेशन जे आहे तर ते बघायचं. चला तर सुरुवात करूया आपण. पहिला प्रश्न आहे, मणिपूरमध्ये 13 फेब्रुवारी 2025 रोजी कोणत्या घटनेच्या अनुच्छेदाद्वारे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? आता हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने पण विचारला जाऊ शकतो की मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट कोणत्या दिवशी लावण्यात आली, तर ही डेट पण महत्वाची आपल्याला. किंवा 13 फेब्रुवारी 2025 रोजी भारतातील कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली, तर त्याचं उत्तर असेल मणिपूर. म्हणजे आणखी याच प्रश्नामधून दुसरे सुद्धा प्रश्न जे आहेत तर ते तयार होत असतील. ठीक आहे, तुमच्यापैकी जे कोणी लाईव्ह असतील तर त्यांनी नक्की उत्तर जे आहे तर ते दिलं पाहिजे. कलम 32, 356, 370, 243, तर ABCD या फॉर्मॅटमध्ये उत्तर जे आहे तर ते तुम्ही देऊ शकता.
बी हे उत्तर आलेलं आहे. लक्षात घ्या, भारतीय संविधानाच्या कलम 356 नुसार जर कोणत्याही राज्यातील सरकार संविधानानुसार चालू शकत नसेल असे राष्ट्रपतींना वाटले असेल तर त्या राज्यात राष्ट्रपती राजवट जी आहे तर ती लागू करण्यात येते. मणिपूर या राज्याचे मुख्यमंत्री यांनी 9 फेब्रुवारी 2025 रोजी एन बिरेन सिंग यांनी राजीनामा दिलेला होता आणि त्याच्यानंतर मणिपूरमध्ये ही 11व्या वेळी लागलेली राष्ट्रपती राजवट जी आहे तर ती आपल्याला बघायला मिळते. यांनी राष्ट्रपती राजवट लावताना विधानसभेचं कामकाज हे थांबवलेलं आहे आणि विधानसभा ही बरखास्त न करता ती स्थगित करण्यात आलेली आहे. म्हणजे व्हिडिओ अपलोड करणार का? तर हा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो, हा व्हिडिओ राहील तुमचा. चला लक्षात घ्या, कोणत्याही याच्यात ही जी राष्ट्रपती राजवट आहे ही फक्त 3 वर्षांसाठी लावता येऊ शकते आणि प्रत्येक वेळी ही फक्त 6 महिन्यांसाठीच असते. मग हे 6 महिने, पुढील 6 महिने, पुढील 6 महिने, असे 3 वर्षापर्यंत तुम्ही ही राष्ट्रपती राजवट जी आहे तर ती लावू शकतात. तसेच राष्ट्रपती राजवटीची घोषणा झाल्यानंतर 2 महिन्यांच्या आत तुम्हाला संसदेची जी मान्यता आहे तर ती लागते आणि संसदेची मान्यता मिळाल्यानंतर ही राष्ट्रपती राजवट एकूण 6 महिन्यांसाठी असते. पुन्हा 6 महिने एक्सटेंड करायचे असेल तर पुन्हा संसदेची मान्यता घेऊन 6 महिने जे आहे तर ते एक्सटेंड करता येतं आणि जास्तीत जास्त हे 3 वर्षांपर्यंत जे आहे तर ते करता येतं. आलं तुम्हाला लक्षात? तर तुमचा पॉलिटीचा पण काही भाग जो आहे तर तो याच्यातून कव्हर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आजच्या याच्यात आपण जे काही प्रश्न घेतलेले आहेत तर ते जानेवारी 2025 आणि फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांचे प्रश्न घेतलेले आहेत, म्हणजे तुमचे लेटेस्टचे प्रश्न जे आहेत तर ते कव्हर होतील. चला प्रश्न पाहूया. 22 फेब्रुवारी 2025 रोजी पुण्यात आयोजित पश्चिम विभागीय परिषदेच्या 27व्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले? म्हणजे प्रश्न अशा पद्धतीने बनवलेला आहे आपण ज्याच्या माध्यमातून डायरेक्ट जे आहे तर ते खूप सारे आपल्याला भविष्यात उत्तर बघायला मिळतील. एक की पश्चिम विभागीय परिषदची बैठक कुठे झाली? पुणे येथे झाली. कितवी आवृत्ती होती? 27वी आवृत्ती होती. ओके, कधी आयोजित करण्यात आली? 22 फेब 2025 रोजी. या 3 गोष्टी तुमच्या कव्हर झाल्या. आता याचं अध्यक्षस्थान लक्षात घ्या मित्रांनो, कोणतीही विभागीय परिषद जी असेल तर त्याचं अध्यक्षस्थान कोणामार्फत भूषवलं जातं? तर ते भूषवलं जातं देशाचे गृहमंत्री. जे कोणी गृहमंत्री असेल तर त्यांच्याद्वारे हे जे अध्यक्षस्थान आहे तर ते भूषवलं जातं. मग कुठली विभागीय परिषद असो, उत्तर असो, दक्षिण असो, कोणती विभागीय परिषद असो, तर त्या विभागीय परिषदेचं अध्यक्षस्थान हे जे आहे तर ते गृहमंत्री जे आहेत तर ते पदसिद्ध असतात. यावेळी ही बैठक कुठे झाली होती? तर ती महाराष्ट्रात झालेली होती आणि पुण्यामध्ये ही पहिल्यांदाच झालेली आहे. पुण्यामध्ये फर्स्ट टाइम ही बैठक झालेली आहे, म्हणून आपल्यासाठी ही महत्वाची न्यूज होऊन जाते.
पुढचा आहे, दिल्ली विधानसभा निवडणूक 2025 मध्ये भाजपने एकूण किती जागांवर विजय मिळवलेला आहे? तुम्हाला माहिती आहे दिल्ली विधानसभेची निवडणूक ही फेब्रुवारी 2025 मध्ये झालेली होती. त्याच्यामध्ये तीन महत्वाचे पक्ष होते. एक होतं आप, आम आदमी पार्टी अरविंद केजरीवाल आणि इंडियन नॅशनल काँग्रेस. इंडियन नॅशनल काँग्रेसला डायरेक्टली 0 जागा आलेल्या आहे तिथं. एकूण जर विधानसभा पाहिली तर या विधानसभेत 70 जागा होत्या आणि बहुमतासाठी कोणत्याही पक्षाला 36 जागांवर निवडणूक जिंकणं हे महत्वाचं होऊन जातं. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आम आदमी पार्टी याला 22 जागा आलेल्या होत्या आणि बीजेपीला 48 जागा आलेल्या होत्या आणि काँग्रेसला मात्र इथं 0 जागा आलेल्या होत्या, म्हणून याचं उत्तर जे आहे तर ते 48 होऊन जाईल. पुढे तेलंगणा सरकारने जाहीर केलेल्या 2025च्या जातीय जनगणनेनुसार राज्यातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या गटाची आहे? तेलंगणा राज्यामध्ये नुकतेच जातीय जनगणना झाली आणि त्याचे निकाल आलेले आहेत, तर त्याच्यानुसार कोणत्या जातीची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे? चला तर जे कोणी लाईव्ह असतील तर त्यांनी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा, ओबीसीची लोकसंख्या ही सगळ्यात जास्त तिथे निदर्शनास आलेली आहे. लक्षात घ्या, देशातील पहिले जातीय जनगणना करणारे आणि अहवाल प्रसिद्ध करणारे पहिले राज्य ठरलेलं होतं बिहार. त्याच्यानंतर आंध्र प्रदेश राज्याने प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यानंतर हे तिसरं राज्य जे आहे तर हे तेलंगणा होतं की ज्यांनी जातीय जनगणना केली आणि जातीय जनगणनेचा अहवाल पण प्रकाशित केला. या अहवालात त्यांनी काय म्हटलेले की राज्यात ओबीसीची लोकसंख्या जवळपास 46.25% ओबीसीची लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये एससीची लोकसंख्या ही 17% आहे, एसटीची लोकसंख्या 10% आहे, मुस्लिम लोकसंख्या जवळपास 12.56% एवढी आपल्याला लोकसंख्या जी आहे तर ती बघायला मिळते. पुढचा फार महत्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे हा. 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले? असं येऊ शकतं की हे कितवं होतं, तर हे 98 साहित्य संमेलन होतं आणि हे साहित्य संमेलन यावेळी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेले होते. ओके, दिल्ली येथे जे आहे तर ते आयोजित करण्यात आलेले होते. याच्याविषयी अधिक थोडी माहिती घेऊया. कसं हे याचे स्वागताध्यक्ष होते माननीय शरद पवार, उद्घाटक होते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मेन अध्यक्षांवर प्रश्न होतो, अध्यक्ष होते तारा भवाळकर यांचं अध्यक्षस्थान होतं. सगळ्यात पहिल्यांदा जे आहे तर ते मराठी साहित्य संमेलन हे 1878 पुणे येथे आयोजित करण्यात आलं होतं, महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या अध्यक्षतेखाली. ठीक आहे. नेक्स्ट, भारतामध्ये समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे?
चला, समान नागरी संहिता लागू करणारे स्वातंत्र्यानंतरचे पहिले राज्य ठरलेले उत्तराखंड. याआधी हे गोव्यामध्ये लागू होतं, जे पोर्तुगीज कालापासून होतं. पोर्तुगीज कालापासून जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतं. ओके, बरोबर आहे, उत्तराखंड हे उत्तर त्यांनी बरोबर दिलेलं आहे. पुढचं आहे 2025 मध्ये प्रवासी भारतीय दिवस कुठे साजरा करण्यात आला? प्रवासी भारतीय दिवस फार महत्वाचा आहे. चला, 2025 मध्ये प्रवासी भारतीय दिन हा कुठे आयोजित करण्यात आला? प्रवासी भारतीय दिन हा जो आहे ना मित्रांनो, हा दर 2 वर्षांनी येतो, म्हणजे 1 वर्ष ऍड करून येतो. म्हणजे आता 2025 मध्ये झाला ना, तर हा डायरेक्ट 2027 मध्ये होणार आहे. 2027चा 2029 मध्ये आहे तर तो बघायला येणार आहे. फार महत्वाचं आहे, फार वर्षांनी होतो म्हणून इम्पॉर्टंट आहे. यावेळी हा झालेला होता भुवनेश्वर ओडिसा येथे. याचा मागील जो झालेला होता 2023चा, तर तो कुठे झालेला होता? इंदोर मध्य प्रदेश येथे झालेला होता. यावेळीचा मात्र हा भुवनेश्वर ओडिसा इथं झालेला होता. सगळ्यात पहिल्यांदा प्रवासी भारतीय दिन हा 2003 मध्ये जो आहे तर तो साजरा करण्यात आलेला होता. ठीक आहे, चला पुढचं पाहूया. पुढचा प्रश्न आहे, ग्रामीण भारत महोत्सव हा कोठे आयोजित करण्यात आला? चला लवकर उत्तर द्यायचं. याचं उत्तर बरोबर आहे, भारत मंडपम नवी दिल्ली येथे हा ग्रामीण भारत महोत्सव 2025 हा आयोजित करण्यात आलेला होता. नेक्स्ट, भारतातील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे किंवा आले आहे? फार महत्वाचं आहे, भारतातील पहिले AI विद्यापीठ, AI विद्यापीठ.
बरोबर आहे. याचं जे उत्तर आहे तर ते आहे आपलं महाराष्ट्र. महाराष्ट्रात पहिलं AI विद्यापीठ जे आहे तर ते स्थापन करण्यात येत आहे. पुढचं, शाश्वततेसाठी राज्याचा पहिला हरित अर्थसंकल्प सादर करणारे पहिले राज्य कोणते? पहिलं हरित अर्थसंकल्प, हरित अर्थसंकल्प कर्नाटक उत्तर आलेलं आहे, नाही कर्नाटक रॉंग उत्तर आहे. महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र पण उत्तर नाही त्याचं. याचं जे उत्तर आहे तर ते आहे राजस्थान. लक्षात घ्या, सी नंबरचं उत्तर होतं याचं, राजस्थान जे आहे तर हे उत्तर होतं. पुढचं, समर्पित ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर GCC धोरण 2025 सादर करणारे पहिले राज्य कोणते? एक उत्तर आलेलं नाही, एक नाही उत्तर येत, महाराष्ट्र नाही, लवकर सांगा. याचं उत्तर येतं मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे समर्पित ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर धोरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य जे आहे तर ते ठरलेलं आहे. नेक्स्ट, फेब्रुवारी 2025 मध्ये नीती आयोगाचे CEO म्हणून BVR Subramaniam यांचा कार्यकाल किती वर्षांसाठी वाढवण्यात आला? किंवा आपल्याला असाही प्रश्न येऊ शकतो, नीती आयोगाचे CEO म्हणून एक डॅश डॅश वर्षांचा कालावधी वाढवण्यात आला, ते कोणाचा आहे? तर ते आहे BVR Subramaniam यांचा कार्यकाल पुन्हा वाढवण्यात आलेला आहे. साठी 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष. याचं जे उत्तर आहे ना, 1 वर्ष, 1 वर्ष वाढवलेलं आहे. आता त्यांचा कार्यकाल असणार आहे 24 फेब्रुवारी 2026 पर्यंत आणि ते नीती आयोगाचे चौथे CEO होते, चौथे CEO होते. महत्वाचा प्रश्न आहे, 2025च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? प्रमुख पाहुणे कोण होते?
उत्तर दिलेले काहींनी, बरोबर आहे. प्रबोवो सुबियांतो हे जे आहे तर ते भारताच्या प्रजासत्ताक दिन जो आपण 26 जानेवारीला साजरा करत असतो तर त्या दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवण्यात आलेलं होतं. आणि ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत याच्यावर भविष्यात प्रश्न येऊ शकतो, तर ते आहेत इंडोनेशिया या देशाचे ते राष्ट्रपती होते. पुढे ठौक किंमत निर्देशांकाचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि उत्पादक किंमत निर्देशांक लागू करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली, त्या पॅनलचे किंवा समितीचे नेतृत्व कोण करत आहे? एक समिती नेमण्यात आलेली आहे की जी महागाई मोजण्यासाठी जे आपण होलसेल प्राइस इंडेक्स ठौक किंमत निर्देशांक मोजतो तर त्याचं बेस इयर चेंज करण्यासाठी आणि PPI हे लागू करायचंय तर त्याच्यासाठी 18 सदस्यीय टीम तयार करण्यात आलेली आणि या टीमचे नेतृत्व कोण करत आहेत याचं जे उत्तर आहे तर ते आहे रमेश चंद. रमेश चंद या ज्या टीमचे आहेत तर ते नेतृत्व करत आहेत. पुढचं, रेखा गुप्ता यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदी शपथ कधी घेतलेली आहे? डेटचे जे प्रश्न आहेत तर ते TCS IBPS ला विचारले जातात. असाही प्रश्न येऊ शकतो की फेब्रुवारी 2025 मध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणी शपथ घेतली? रेखा गुप्ता. रेखा गुप्ता या फोर्थ CM आहेत की ज्या महिला ठरलेल्या आहेत. पदानुसार पाहायला गेलं तर त्या 9व्या CM आहेत. याच्या आधी जे आहे तर ते सुषमा स्वराज होत्या, त्याच्यानंतर शीला दीक्षित होत्या, त्याच्यानंतर आतिशी होत्या, आतिशी मार्लेना, आणि आता या चौथ्या ज्या आहेत तर त्या महिला मुख्यमंत्री ज्या आहेत ठरलेल्या आहेत रेखा गुप्ता. याचं उत्तर बघून घ्या. याचं उत्तर होतं 20 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांनी शपथ घेतलेली होती. पुढचं, भारतातील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आला आहे? भारतातील पहिला काचेचा पूल ऍक्च्युली चीनने अशी संकल्पना मांडली होती. चीनने पहिला जगात काचेचा असा पूल केलेला होता. टुरिस्टमध्ये फार जबरदस्त अट्रॅक्शन होतं, देश विदेशातले लोक यायचे आणि तेच मॉडेल आपल्या देशातील कन्याकुमारी तामिळनाडू येथे जे आहे तर हा काचेचा जो पूल आहे, भारतातील पहिला काचेचा जो ब्रिज आहे तर तो तयार करण्यात आलेला आहे. पुढचं, देशाचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण झाले, कोणाची नेमणूक झाली? फार IMP प्रश्न या.
चला, याचं उत्तर आहे ज्ञानेश कुमार. हे भारताचे कितवे निवडणूक आयुक्त बनलेले? तर ते 26वे निवडणूक आयुक्त जे आहेत तर ते बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले खाजगी सेमीकंडक्टर उत्पादन केंद्र कोठे सुरू करण्यात आले? खाजगी सेमीकंडक्टर उत्पादन केंद्र, बरोबर आहे, विवेक जोशी म्हणून अन्य व्यक्तीची पण नेमणूक करण्यात आलेली आहे. याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश येथे पहिले खाजगी सेमीकंडक्टर उत्पादन केंद्र हे स्थापन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट महत्वाचा प्रश्न आहे, जनस्थान पुरस्कार 2 वर्षांनी देण्यात येतो, तर हा कोणाला भेटलेला आहे 2025चा? हा देण्यात येतो कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिक यांच्याकडून. कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिक मधून 2 वर्षांनी हा देण्यात येतो. हा कोणाला देण्यात आलेला होता? 2023चा मागचा जो होता तर तो आशा बगे यांना देण्यात आलेला होता आणि 2025चा हा देण्यात आलेला आहे सतीश आळेकर यांना. ओके, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 ची 55वी बैठक कोठे आयोजित करण्यात आली? बरोबर, याचं उत्तर दावोस, स्वित्झर्लंडला. दरवर्षी ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ही दावोस इथंच होत असते ती. यावेळीची 55वी बैठक जी आहे तर ती होती. नेक्स्ट, नायजेरिया कोणत्या आंतरराष्ट्रीय गटाचा 9वा भागीदारी सदस्य म्हणा याला भागीदारी सदस्य बनलेला आहे? ते पूर्ण सदस्य नाही बनलेला, तो अजून भागीदारी सदस्य बनलेला आहे. याचं उत्तर बरोबर आहे, तर तो ब्रिक्सचा 9वा पार्टनर देश बनलेला आहे. आणि एक देश आहे जो आहे इंडोनेशिया, तर इंडोनेशिया ब्रिक्सचा हा 10वा स्थायी सदस्य म्हणजे पूर्ण वेळ सदस्य जो आहे तर तो बनलेला आहे. कोण? इंडोनेशिया. इंडोनेशिया रिसेंटली जॉईन झालेला आहे आणि तो 10वा देश आहे तो जॉईन करणारा.
पुढचा, 1 जानेवारी 2025 रोजी कोणते देश शेंजेन फ्री ट्रॅव्हल झोनचे पूर्ण सदस्य बनले आहेत? शेंजेन झोनचे पूर्ण सदस्य बनलेले आहेत. बरोबर आहे, रोमानिया आणि बल्गेरिया हे शेंजेन झोनचे पूर्ण वेळ सदस्य बनलेले. हे युरोपियन युनियनचं एक झोन आहे ज्याच्यामध्ये मुक्त प्रवास जो आहे तर तो असतो. पुढचा आहे, विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला? महत्वाचा पुरस्कार आहे. याचं उत्तर आहे रावसाहेब रंगराव बोराडे यांना हा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2024 जो आहे तर तो मिळालेला आहे. पुढे 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोठे आयोजित करण्यात आली? याचं उत्तर आहे उत्तराखंड येथेही जे आहे तर ती आयोजित करण्यात आलेली होती आणि यांचा शुभांकर जो होता तर तो होता मौली. मौली. पुढचं, फ्युचर मिनरल फोरम 2025 कोठे आयोजित करण्यात आले? Future mineral forum. याचं जे उत्तर आहे तर ते आहे रियाद, सौदी अरेबिया येथे हे आयोजित करण्यात आली होती. शेवटचा आता आपण प्रश्न पाहूया.
मुंबई ओपन 2025च्या महिला एकेरी विजेत्या कोण ठरलेल्या आहेत? मुंबई ओपनच्या महिला एकेरी विजेत्या कोण ठरलेल्या आहेत? शेवटचा प्रश्न आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला वाटत असेल की अशाच पद्धतीने आपण चालू घडामोडीचे आणखी काही प्रश्न कव्हर करावेत, तर आपल्या सेशन तुम्हाला वाटत असेल कंटिन्यू ठेवावं तर त्याबाबत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि सेशनचा तुम्हाला वाटत असेल की टाइम काय असला पाहिजे तर टाइम बाबत देखील तुम्ही सजेशन देऊ शकतात की सर या वेळेला आपण लाईव्ह ठेवलं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत तर ते येऊ शकतात. तर ते टाइम बद्दल तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमचे सजेशन जे आहे तर ते देऊ शकतात. या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ज्याचं उत्तर बरोबर असेल त्याच्या कमेंटला आपण हार्ट देऊ आणि कमेंट पिन पण करून ठेवू, ज्याच्या माध्यमातून हे होईल, कळेल त्यांना सगळ्यांना. ठीक आहे, चला तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.